नमस्कार, मी प्रथमेश प्रकाश डांगे, वय वर्ष 28. मी 2012 साली टेस्टिस ट्यूमर या आजाराने, कॅन्सर या आजाराने ग्रस्त होतो. आज जवळजवळ या आजाराला 6 ते 7 महिने झाले, 6 ते 7 वर्ष झाले. आणि ह्या आजारातून जात असताना जेव्हा 2012मध्ये मला टेस्टिस ट्यूमर झाला, त्या टेस्टिस ट्यूमर झाल्याच्यानंतर माझे अंडाशय एक बाजू काढून टाकली आणि लंग्समध्ये पण काही प्रॉब्लेम आहेत, गाठी दिसत आहेत असं डॉक्टरांनी सांगितलं आणि ते लंग्सचं पण ऑपरेशन करावं लागेल असं सांगितलं. त्यानंतर मी खूपच घाबरून गेलो होतो. दोन ऑपरेशन आम्ही न करताच आम्ही तिथून आयुर्वेदिक औषध चालू केले आणि आयुर्वेदिक केल्यानंतर आज थोडा थोडा त्याच्यावरती मी रिकवर होतो आहे. आणि रिकवर होतो 6-7 महिन्यानंतर मी ट्रीटमेंट संपून जेव्हा गावाला आलो तेव्हा मी थोडंसं घाबरलेलो होतो की ह्या कंडिशनमध्ये एक बाजू काढून टाकले आणि अशा परिस्थितीत आज माझ्या वयात लग्न, माझ्याशी लग्न कोण करेल, आणि ही माझ्या मनामध्ये एक भीती होती. एक विचित्र चेहरा झाला होता, काळपट पडला होता, डोक्यावरती केस नव्हते. अशा परिस्थितीत मी जेव्हा गावाला आलो तेव्हा माझ्या गावात वाडीतलीच एक जवळची मैत्रीण सोनाली शंकर डांगे हिच्याशी माझे काही नातेसंबंध निर्माण झाले. आम्ही बोलायला लागलो व्यवस्थित. मी तिला माझ्या आजाराबद्दलही तिला सांगितलं आणि ते शैक्षणिकदृष्ट्या ती शिकत होती. त्यावेळी ती साधारण एक 11वीला होती आणि ती 11वीला असताना तिला मी विचारलं की तुला काय शिकायचं आहे, तर तिने मला सांगितलं नाही मला नर्स व्हायचं आहे. तेव्हा मी तिच्या पाठीमागे उभा राहिलो की तुला नर्स व्हायचं आहे ना तर मी तुला सपोर्ट करेन. एक मी सुशिक्षित असताना मी तिला सांगितलं की तू पुढे जा, मी जी काय वाटते मदत असेल ती डॉक्युमेंटरी मदत असेल ती सगळी मी तुला करायला तयार आहे. पैशांची मदत माझ्याकडून नाही होणार कारण मी आत्ताच या आजारातून बाहेर पडलो आहे. तर तिने ठीक आहे, 12वी झाल्यानंतर तिच्या शैक्षणिक घडामोडीसाठी आम्ही पुढे कोल्हापूरमध्ये ॲडमिशन घेतलं आणि कोल्हापूरसाठी ॲडमिशन घेतल्यानंतर तिचे घरची परिस्थिती नाजूक होती आणि मी तिला पूर्णपणे सपोर्ट करत होतो आणि इतकं सपोर्ट करत होतो की सगळ्या गोष्टींनीच, सगळ्या काही डॉक्युमेंटरी असेल किंवा काय असेल ते सगळे कागदपत्र मीच तयार केले होते आणि तिला मी Savitribai Phule nursing college of Kolhapur इथे मी तिला ॲडमिशन घेऊन दिलं. आणि हे ॲडमिशन घेतल्यानंतर काही तिथे ॲडमिशन घेतल्यानंतर कोल्हापूरमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की तिथे पैसे भरणेसुद्धा कठीण झालं होतं. फक्त आम्ही 5,000 रुपये भरले होते आणि 5,000 रुपये भरल्यानंतर की तिथे एक्झामला बसू देत नव्हते. मग त्यावेळी मी माझी LIC, माझे दागिने गहाण ठेवून मी तिच्या पाठीमागे उभं राहिलं, कारण वाडीतले कोणीच मदत करायला तयार नव्हतं. आणि हा घरची जर मी हिला सपोर्ट करतो हे समजलं असतं तर वाडीत वेगळ्या पद्धतीचं वळण लागलं असतं, आमचं काहीतरी वेगळं चाललं आहे अशा पद्धती. त्यावेळी आमचं असं काहीच नातं नव्हतं, फक्त एक फ्रेंडशिप आणि एक मैत्री होती माझी आणि मी मैत्रीसाठी मी ते करत होतो. आणि अशा परिस्थितीमध्ये तिला जी काही गरज लागत होती, मग तिच्यानंतर एज्युकेशनसाठी काही पैसे लागत होते, प्रत्येक महिन्याला पैसे द्यावे लागत होते, तेही मी देत होतो. मी माझ्याकडे निव्वळ माझ्याकडे काही एक पैसा वाचत नव्हता, मी कुठलाही खर्च सगळा तिच्यासाठीच जात होता. मी अशा परिस्थितीत आम्ही सगळे करत असताना की नंतर ह्या 2 वर्षानंतर तिचे एज्युकेशन चालू असताना आम्ही आमचे बोलणं जास्त व्हायला लागलं आणि आम्ही एकत्र आलो आणि आमचे प्रेमसंबंध वाढले. आम्ही कोणतीही चुकीची बाजू न करता आम्ही तिला मी डॉक्टरांच्या इथे एकदा घेऊन गेलो की डॉक्टरांसमोर बसवलं की डॉक्टरांनी तिच्याशी पण बोलले. त्यांनी तेव्हा तिने निर्णय घेतला की प्रथमेश, आजपर्यंत तू मला सपोर्ट केलास, आता मी तुला सपोर्ट करायला तयार आहे आणि मी तुला एक आधार, एक या आजारातून तुला बाहेर काढण्यासाठी म्हणून मी तुझ्यासाठी सपोर्ट करते, कारण का मी ह्या फील्डमध्ये आहे म्हणून. मग अशा परिस्थितीमध्ये तिने मला एक माझा हात पकडला आणि म्हटलं की नाही प्रथमेश, आपण आता लग्न करा.
मी लग्नाआधीचं नाव सोनाली शंकर डांगे आणि लग्नानंतर सोनाली प्रथमेश डांगे, वय वर्ष 23. मी प्रथमेश डांगेशी लग्न केलं कारण एवढ्या लहान वयात त्यानं खूप भोगलं होतं त्या काळात. दवाखान्यात गेल्यानंतर फर्स्ट टाईम मी त्याच्यासोबत गेलेले आणि डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की त्याच्या एकूण आजाराबद्दल माहिती समजल्यानंतर बाहेर आलो आम्ही. मी म्हटलं एवढं सगळं होतं तर आता पुढे काय, त्याचं आयुष्य किती आहे मला माहिती नव्हतं, किती आहे किंवा अजून त्याला किती आधाराची गरज आहे, ते सगळं कळल्यानंतर मग माझा डिसिजन होता, त्याचा नव्हता, की मला तुला साथ द्यायचे ते शेवटपर्यंत द्यायचे. त्याच्यानंतर आम्हाला काय करता येईल किंवा आम्हाला पूर्ण माहिती होतं घरच्यांचा सपोर्ट कधी मिळणार नाही. त्याच्यानंतर जेव्हा आम्ही ठरवलं की आता लग्न करायचं, आपण चूक करत नाही आहे, कोणाला तरी आधार देण्याचा प्रयत्न मी करते एवढं मला माहिती होतं. त्याच्यानंतर आम्ही लग्नाचा डिसिजन घेतला. कायदेशीररित्या करायचं एवढं माहिती होतं, कारण आम्हाला त्रास होईल या गोष्टीने कायदेशीर करणार असं मी सांगितलं होतं. नंतर लग्न आमचं 25 जूनला झालं, 25 जून 2018ला. आज मी स्वतः आरोग्य सेविका म्हणून आरोग्य विभागात काम करते. त्याच्यामुळे अशा पेशंटना काय त्रास होतो, कितपत त्यांच्या आयुष्यात ते ढासळतात ते मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे. आणि आजपर्यंत मी घेतलेल्या शिक्षणाचा उपयोग मी माझ्या आयुष्यात करण्याचा निर्णय त्यावेळी घेतलेला आणि आज मी तो करते याचा मला अभिमान आहे.